हाय फ्रेंड्स, आज आपण नाश्त्याचा एक नवीन प्रकार करणार आहोत पुन्हा एकदा, ज्याचे नाव आहे कोथिंबीरचे मुटके. अगदी झटपट आणि चविष्ट असे हे मुटके मी बनवले आहेत. सो रेसिपी लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडणार. इथे मी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे मिक्सरमध्ये सर्वप्रथम हिरवी मिरची घालून घेतली आहे आणि त्यानंतर चणा डाळ, भिजवलेली चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. या वाटताना यामध्ये थोडंसं जिरं, अद्रकचे थोडंसं 1 ते 2 तुकडे घालायचे छोटेसे. त्यानंतर छान हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं. अगोदर बारीक केलेल्या मिश्रणामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर अशी, कारण आपण कोथिंबीरचेच मुटके बनवतो त्यामुळे एक छान टेस्ट येते. त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचा आंबटपणासाठी, चवीनुसार मीठ, लाल तिखट, धना पावडर घालायची आणि थोडंसं इथे हिंग घालायचं. अगदी ती चणा डाळ जी आहे ती पचते त्यामुळे, आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं इथे तेल घालायचं, जेणेकरून आपले जे मुटके आहेत ते फुलतात, हे होत नाही, निब्बर होत नाही. त्यासाठी आपण ह्या तेल घालून घेतलं. असं हे आपलं मिश्रण रेडी आहे. एका वाफेच्या भांड्याचा असतो त्याच्या प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे अगोदर. एक एक मुटकं करून इथे आपण यामध्ये प्लेटमध्ये ठेवणार आहोत. आणि ही जे मुटके आहेत हे आपण साधारणतः एक 15 ते 20 मिनटं व्यवस्थित वाफू द्यायचे. हे छान असे मुटके आपण बनवून घ्यायचे, जसे पाहिजे त्या ज्या साईजमध्ये तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता किंवा मग वड्या पण पाडू शकता, जसं आवडेल त्यानुसार तुम्ही करू शकता. हे मुटके मी बनवली आहेत. सो मुटके आपण इथे वाफवून घेणार आहोत. साधारणतः एक 15 ते 20 मिनटं छान वाफू द्यायचे. अशा रीतीने हे आपले मुटके जे आहेत ते इथे वाफलेले तुम्ही बघू शकतात, किती छान एक वेगळा कलर पण त्याला आलेला आहे. एकीकडे आपण फोडणी करणार आहोत. ही मुटके आपण फोडणी घालून त्यामध्ये परतणार आहोत. यासाठी तेल घालून घेतलं मी, मोहरी घातली आणि फोडणीमध्येच तीळ घातलेले आहे, जेणेकरून तीळ तोंडात आल्यावर खूप छान टेस्ट येते. असे हे तीळ घालून झाल्यानंतर भरपूर असा कढीपत्ता, हिंग यामध्ये घालून घ्यायचं आणि थोडीशी हळद घालायची थोडं कलर येण्यासाठी. आणि जे आपण जे मुटके बनवले होते ते मी जरा कट करून घेतले, जेणेकरून छान असं भाजले गेले पाहिजे, छान खमंग खरपूस असे हे भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे छान. आणि हे जे मुटके आहेत हे आपले रेडी आहे. सो तुम्ही हे कढीबरोबर सुद्धा, गरम गरम कढीमध्ये सुद्धा हे मुटके खाल्ले तर खूप छान लागतात. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी नाश्त्याला किंवा शॉर्टकट्स, तुम्हाला जर डिनरला शॉर्टकट बनवायचं असेल, गरम गरम थंडीमध्ये असं छान कढीबरोबर सर्व करा मुटका कढी. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.